जातीवंत म्हैस सांभाळण्याचे हे फायदे आहेत की चार देशी म्हशी सांभाळण्यापेक्षा त्याच्याबरोबरची एकच जातीवंत म्हैस शेतकऱ्यांनी सांभाळावी. क्वांटिटीकडे न बघता क्वालिटीकडे जावं, माझं शेतकऱ्यांना हेच म्हणणं आहे. वाशिष्ठी डेअरीचा आम्हाला असा फायदा झाला की आम्ही ॲक्च्युली डेअरी सुरू व्हायच्या अगोदरपासून आमचा व्यवसाय सुरू होता, पण त्याला पुढे नेण्यामध्ये वाशिष्ठी डेअरीचं योगदान आहे. प्रोडक्शन कॉस्ट जर कमी आली तर शंभर टक्के तुम्हाला हा व्यवसाय परवडणार म्हणजे परवडणार.
नमस्कार मंडळी, यशोगाथा वाशिष्ठी डेअरीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची. आज आपण आलो आहोत नवीन कोळकेवाडी, मोरवणे फाटा, तालुका चिपळूण येथील तरुण दूध उत्पादक शेतकरी श्री आशिष सुर्वे यांच्या मुक्त आणि बंदिस्त म्हशींच्या गोठ्यावर. आशिष यांचं जातीवंत म्हशींचे पालन करण्यावर भर आहे. त्यांचं असं मत आहे की क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर काम केलं तर दुग्ध व्यवसाय शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. त्याचबरोबर या व्यवसायामध्ये प्रोडक्शन कॉस्टवर काम करणं गरजेचं आहे. चला तर मग जाणून घेऊया आशिष सुर्वे यांच्या यशाच्या पार्श्वभूमीबद्दल.
माझं नाव आशिष जगन्नाथ सुर्वे, राहणार नवीन कोळकेवाडी, मोरणे फाटा. एक म्हशीपासून सुरुवात केलेली, त्यात आपल्याकडे चोवीस ते पंचवीस जवळजवळ म्हशी आहेत. आपल्याकडे बंदिस्तसुद्धा आणि मुक्त संचार दोन्हीसुद्धा गोटा पद्धत आहे. इथल्या शेतकऱ्यांनी हे सुरू करताना पहिले वरती घाटावरती जाऊन त्यांचं अनुकरण घेऊन यावं, माहिती घेऊन यावी, नंतर सुरू करावं. आपण संपूर्ण म्हशी या हरियाणाच्या म्हशी आहेत, जिंदवरून आणलेल्या आहेत. म्हैस आपण तिकडे साधारण एक बारा लिटरच्या वरची घ्यायला गेलात तर कमीत कमी एक लाख तीस ते पस्तीस हजाराच्या खाली काहीच नाही. विथ ट्रान्सपोर्ट प्रत्येक म्हशीच्या मागे दहा ते पंधरा हजार रुपये पकडून चाला. हरियाणावरून म्हशी आणताना सर्वप्रथम तर बेसिक ते शेतकऱ्याला माहिती हवी किंवा कोणतरी माहितीतला माणूस सोबत घेऊन जावा आणि तिथे म्हशी समोर पिळून बघाव्यात तीन ते चार दिवस राहून, त्याच्यानंतरच म्हशी आणाव्यात. एक लाख तीस ते पस्तीस हजार रुपये एका म्हशीची कॉस्टिंग, बारा लिटरच्या वरची जातीवंत म्हैस पहिल्या ते दुसऱ्या विण्याची.
एक म्हशीची
स्वतःचा चारा आहे तर परवडतोय, जर हिरवा चारा स्वतःचा आहे तर परवडतोय. त्याकरता आपण तीन एकरचं जागा रेंटवरती घेऊन आपण त्याच्यामध्ये नेपियर, हत्ती गवस हे लावलेलं आहे.
कशी ग्रोथ आहे त्याची पावसाळ्यामध्ये कुजते का?
ते एक नव अजिबात नाही, मुळीच नाही. एकदा लावलात की पाच वर्ष तरी मिनिमम बघायला नको. तो चारा कट केला की मल्टी कटिंग कंटिन्यू येत राहतो.
कॉस्ट बद्दलची माहिती.
हा जातीवंत वळू हरियाणा मुराचा आहे, जातीचा आहे. तो लहान असताना आम्ही आणलेला. त्याची किंमत एक लाख दहा हजार रुपये देऊन आणलेली. त्याच्या आईला अठरा प्लस दूध आहे. ज्यावेळेस त्यांनी दात लावलेले नव्हते, एकही दात नव्हता, त्यावेळेस आम्ही त्याला आणलेला होता. आता तो तीन दाती आहे.
अं, जातीवंत वळू ठेवण्याचे तुम्हाला काय फायदे?
जातीवंत वळू ठेवायचे फायदे हेच आहे की आपल्या दहा दहा वेळा हरियाणाला जायची गरज नाही पडली पाहिजे. आपल्या इथे स्वतः आपल्या गोट्यामध्ये म्हैस तयार झाली पाहिजे हरियाणाची. हा जातीवंत वळूचा फायदा आहे.
अं, तुमच्या
नवीन शेतकऱ्यांनी तर वळू घेतलाच पाहिजे. एखादी म्हैस कमी घेतली तरी चालेल. माझं सांगणं हेच राहील. म्हणजे भले डेअरीच्या मार्फत कोणी जर काम करत असेल, नवीन गोटा व्यवसाय चालू करत असेल, तर त्यांनी नक्की एक वळू घ्यावाच. वाशिष्ठी डेअरीचा आम्हाला असा फायदा झाला की आम्ही ॲक्च्युली डेअरी सुरू व्हायच्या अगोदरपासून आमचा व्यवसाय सुरू होता, पण त्याला पुढे नेण्यामध्ये वाशिष्ठी डेअरीचं योगदान आहे. पेमेंट त्यांचं अकाउंट टू अकाउंट एकदम रेग्युलर, एकदम व्यवस्थित असतं.
दहा दिवसाबद्दल
होय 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 नक्कीच, त्याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. जातीवंत म्हैस सांभाळण्याचे हे फायदे आहेत की चार देशी म्हशी सांभाळण्यापेक्षा त्याच्याबरोबरची एकच जातीवंत म्हैस शेतकऱ्यांनी सांभाळावी. क्वांटिटीकडे न बघता क्वालिटीकडे जावं, माझं शेतकऱ्यांना हेच म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गोट्यात किंवा तबेल्यात एक लिटर दूध किती रुपयाला तयार होतं, त्यांनी पहिली प्रोडक्शन कॉस्ट काढावी, नंतर लोकांच्या नावाने बोंबलावं. म्हणजे कोणाचे, ज्याला कोणाला दूध देत असतील त्यांच्या नावाने पहिले एक लिटर दूध तयार कितीला होतं हे बघावं. डेअरी दर देत नाही हे बोलण्यापेक्षा तुमच्याकडे दर कमी करण्याकरता तुमच्या काय हालचाली आहेत पहिले ह्याच्याकडे लक्ष द्यावं. उदाहरणार्थ सुका चारा आहे जो आपल्याकडे उन्हाळ्याच्या टायमाला स्टॉक करून ठेवायचा आहे, किंवा हिरवी वैरण आहे, तीनशे पासष्ट दिवस तुमच्याकडे पाहिजे. प्रोडक्शन कॉस्ट जर कमी आली तर शंभर टक्के तुम्हाला हा व्यवसाय परवडणार म्हणजे परवडणार.
परफेक्ट.
वाशिष्ठी डेअरी व वाशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा माननीय श्री प्रशांतजी यादव यांचे जसे शेतकऱ्यांसाठी ब्रीदवाक्य आहे कृषक कल्याण तद्व्रतम, तसेच वाशिष्ठी डेअरीच्या ग्राहकांसाठी सुद्धा निरोगी, आरोग्यास हितकारी, शुद्ध, निर्मळ, भेसळ विरहित दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा कमीत कमी दरामध्ये पुरवठा हाच निस्वार्थ उद्देश आहे. वाशिष्ठी डेअरी, कणाकणात कोकण, कोकणवासियांसाठी आपल्या हक्काची डेअरी वाशिष्ठी डेअरी.